आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, आमदार विक्रम पाचपुते यांच्या हस्ते जलपूजन सोहळा उत्साहात संपन्न. डिंबे माणिकडोह बोगद्याचं काम लवकर सुरू होणार, आमदार विक्रम पाचपुते यांचं सुतोवाच. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्याची जीवनदायिनी म्हणून ओळखले जाणारं विसापूर धरण बारा जुलै रोजी पाण्यानं फुल्ल भरलं आहे. सध्या सांडव्यातून पाणी खाली वाहून जात आहे. ओढ्या नाल्यातून पाणी वाहून न जाता ही इरिगेशन मार्फत शेतकऱ्यांना मिळणार असून उन्हाळ्यात येणारी पाणी टंचाई यामुळे टळणार आहे. हे मिळणारे पाणी शेतकऱ्यांनी वापरून शेततळी भरून घ्यावीत, असेही मत आमदार विक्रम पाचपुते यांनी बोलताना व्यक्त केलं. कालवा समितीची बैठक धरणावर पार पडली. जलपूजनाची संधी आमदार विक्रम पाचपुते यांनाच यांना पहिल्यांदा आमदार झाल्याबरोबर भेटली. यामुळं कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहावयास मिळाले. यावेळी कुकडी पाटबंधारे विभाग क्रमांक दोनचे उपविभागीय अभियंता बबनराव वाळके यांच्याबरोबर दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर संवाद साधला असता त्यांनी यावेळी माहिती दिली.
आज विसापूर धरणावरती विसापूर धरणांचे जलपूजन माननीय आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचे असे झाले. तसेच विसापूर धरणाचे खरीप हंगामाचे आवर्तनाबाबत कालवा सल्लागार समितीची बैठक पार पडली. सध्या विसापूर धरणामध्ये पूर्ण क्षमतेने म्हणजे शंभर टक्के भरलेलं आहे धरण आणि त्याच्यामुळे धरणाच्या सांडव्यावरून ओव्हरफ्लो चालू आहे. सध्या आपण त्या ओव्हरफ्लोचं पाणी जे चाललेलं आहे ते कालव्यातून सोडून खरीप आवर्तन घेणार आहोत आणि ते आवर्तन जोपर्यंत धरणाच्या सांडव्यावरून पाणी चालू आहे तोपर्यंत शेतकऱ्याला आपण ते पाणी देणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाला सदर परिसरात सगळ्या विसापूर धरण लाभ क्षेत्रातील सर्व शेतकरी होते, तसेच अनेक कार्यकर्ते होते. त्याच्यामध्ये गणपतदादा काकडे असतील, माऊली हिरवे असतील, तुमचे दिनू काका पंधरकर असतील, सर्व गावचे सरपंच होते, सर्व सोसायटीचे चेअरमनही उपस्थित होते आणि मोठ्या संख्येने लाभधारक शेतकरी उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी माऊली हिरवे यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी बोलताना माहिती दिली.
आज या ठिकाणी विसापूर कालव्याचं ओव्हरफ्लो झाल्यामुळं जलपूजन या ठिकाणी आमदार साहेबांच्या हस्ते, विकीदादा पाचपुते यांच्या हस्ते झालं. या ठिकाणी लाभधारक शेतकरी भरपूर या प्रमाणात जमले, सर्व चेअरमन चाऱ्यांचे जमलेले आहेत. या ठिकाणी कालवा सोडण्याचं सुद्धा या ठिकाणी ठरलं आणि कालवा या ठिकाणी साहेबांनी आता सोडण्याचं कबूल केलं आणि आता लगेच सोडणार आहेत. या ठिकाणी घोरपडे साहेब आहेत, शेलार साहेब आहेत. तर हा कालवा सोडून शेतकऱ्यांना निश्चितपणाने या कालव्याचा फायदा होईल आणि पाण्याचा फायदा होऊन उन्हाळ्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने फायदा होईल याच्या या ठिकाणी पाचपुते साहेबांनी सांगितलं. आणि पाचपुते साहेबांच्या या ह्याच्यामुळेच या ठिकाणी या पाण्याचा व्यवस्थित वापर करण्याचं त्यांनी धोरण मांडलं आणि या ठिकाणी सर्व शेतकरी, चार वर्षे सर्व चेअरमन, पदाधिकारी या ठिकाणी आले, अधिकारी आले. या ठिकाणी या चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला.
या जलजीवन सोहळ्याच्या निमित्तानं आमदार विक्रम पाचपुते यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हशी संवाद साधला.
बारा जुलैला विसापूर हे ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि सांडव्यातनं पाणी खाली चालू आहे. तर आमचा जलपूजनाचा मूळ उद्दिष्ट हा होता की परिसरातल्या लोकांना याची जाणीव झाली पाहिजे आणि हे होत असताना हे पाणी खाली जे शेतकरी, तसं पाहिलं तर आज शेतकऱ्यांची मागणी नाही आहे, पण जे काही छोटे मोठे बंधारे, पाझर तलाव आहेत या पाण्यातनं जर आपण भरून घेतलं, आता सध्या हे पाणी सांडव्यामार्फत नदीला चाललेलं आहे आणि खाली पाणी जाण्यापेक्षा जर हे पाणी आपण इतर ठिकाणी वळवलं तर याचा फायदा येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये होईल. या दृष्टिकोनातून आपण आज कालवा सल्लागारची बैठक घेतली. तसं पाहिलं तर कालवा सल्लागारमध्ये पाण्याची डिमांड नव्हती, पण ओव्हरफ्लोचं पाणी जे खाली चाललंय त्याच्याऐवजी ते शेतीमध्ये जावं, लोकांपर्यंत जावं किंवा पाझर तलावांमध्ये जावं, हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत ओव्हरफ्लो चालू आहे तोपर्यंत हे पाणी इरिगेशनच्या माध्यमातून जेवढे काही तलाव असतील किंवा साठवण तलाव असतील हे भरून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. हे मुळात श्रीगोंद्याचा सगळ्यात मोठा जिव्हाळ्याचा विषय, श्रीगोंदा म्हणजे कुकडीचा जिव्हाळ्याचा विषय हा डिंबे माणिकडोह बोगदा आहे आणि मी सभागृहात सुद्धा त्याचा उल्लेख केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या बोगद्याचं काम सुरू होईल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चालू आहे. आणि हे सगळं होत असताना काही फेर आराखडा करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने जो मेन कॅनल आहे त्याचं संपूर्ण अस्तारीकरण जसं कुकडीचं होतं आहे त्याच अनुषंगाने विसापूरच्याही कॅनलचं परत एकदा अस्तारीकरण किंवा दुरुस्ती करणं गरजेचं आहे, कारण एकशे दहा क्युसेक्स हा कॅनल आहे तो पूर्ण दाबाने वाहत नाही. त्या दृष्टिकोनातून सुद्धा आता नवीन टेंडर काय म्हणतात त्याला टेक्निकल प्रोसेस ही सुरू केलेली आहे, प्रस्ताव तयार केलेला आहे आणि ह्या प्रस्तावाला सुद्धा आपण लवकरात लवकर मान्यता घेणार आहोत.
विसापूर धरण हे ब्रिटिशकालीन असल्यानं सांडवा व त्याची आतील बाजू ही कमकुवत झाली आहे. सांडवा फुटल्यास धरणातील पाणी वाहून जाऊ शकते, म्हणून लवकर सांडव्याचं काम करण्याची गरज असल्याचं दिनूकाका पंधरकर यांनी बोलताना सांगितलं. डिंबे व माणिकडोह बोगद्याचं काम प्रगतीपथावर असून लवकर हा विषय मार्गी लागणार असल्याचं आमदार विक्रम पाचपुते यांनी बोलताना सांगितलं. यावेळी दिनूकाका पंधरकर, भूषण बडवे, दिलीप रासकर, सुभाष काळाने, उत्तम डाके, माऊली हिरवे यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याचबरोबर कुकडी पाटबंधारे विभाग क्रमांक दोनचे कार्यकारी अभियंता प्रदीप घोरपडे, उपविभागीय अभियंता बबनराव वाळके, विसापूर धरण शाखाधिकारी रोहित शेलार व पोपटराव कदम आदी अधिकारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवीन नवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.